ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक श्री मलंगगड अतिक्रमण मुक्त मोहिमेस सुरुवात करण्यात आली आहे. गुरुवारी पहाटे चार वाजल्यापासून जिल्हा प्रशासन व संबंधित विभागाकडून या कारवाईस सुरुवात झाली असून अतिक्रमण केलेली घरे, ढाबे, हॉटेल्स जमीनदोस्त करण्यात येत आहेत. या मोहिमेत सहाशेहून अधिक कर्मचारी सहभागी झाले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गडावरील वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील श्री मलंगगडावर गेल्या अनेक वर्षापासून अनधिकृत बांधकामे उभी राहत होती. हे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चालले होते. गडावर अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडत असून देखील आपला जीव धोक्यात घालत रहिवासी येथे अतिक्रमण करून वस्ती उभारत आहेत. वाढत्या वस्तीमुळे हॉटेल्स, ढाबे देखील उभे राहिले होते. दरड घरावर कोसळल्याने यंदा पहिल्याच पावसाळ्यात एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला होता. या वाढत्या अतिक्रमणाकडे वन विभागाकडून दुर्लक्ष केले जात असल्याने त्यात दिवसेंदिवस वाढ होत होती. सध्याच्या घडीला राज्यात अनधिकृत पब, ढाबे यांच्यावर प्रशासनाकडून जोरदार तोडफोड कारवाई सुरू आहे. ग्रामीण भागातील ढाब्यावर देखील कारवाई करण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे तसे आदेशच असून अनेक ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. या अंतर्गतच श्री मलंगगडावरील कारवाई करण्याचे नियोजन आखताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत मानवी वस्ती वाढल्याची उपरती शासनास झाली असून बेकायदा चाळींवर देखील कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली. या कारवाईसाठी महसूल विभागाच्या वतीने उपविभागीय अधिकारी उल्हासनगर, तहसीलदार अंबरनाथ, पोलीस उपायुक्त तसेच अतिरिक्त मनुष्यबळ पोलिसांचे तैनात करण्यात आले आहे. पोलीस बंदोबस्तात गुरुवारी पहाटे चार वाजल्यापासूनच ही कारवाई हाती घेण्यात आली आहे. पहाटेच कर्मचारी कारवाई असल्याने कोणाला काही समजण्याच्या आतच ही कारवाई सुरू झाली.